आई, काल रताळ्याची खीर केली होतीस, आज पण रताळे घेतलेस, नेमकं काय करणार आहेस आज?
आज हलवा करणार आहे बाळा मी रताळ्याचा.
रताळ्याचा हलवा?
हां, काल खीर केली ती, आज हलवा करायचा.
हां.
जसं आपण गाजराचा हलवा करतो का, तसंच रताळ्याचा पण हलवा करायचा.
हां, ओके.
हम्म, खूप छान होतं बाळा तसं पण. चिकट आहे हे, ह्याला चिक आहे नाही का, असं निघतं, चिकट होते नंतर हात. तेल लावायला पाहिजे होतं मी हाताला. आता आहे ना ह्याला खिसून घेऊयात आपण, सालं काढून घेतल्यात, खिसून घेऊयात आता ह्याला. तर काळं पडतं मग हे असं नाही का, त्यासाठी पाण्यात खिसलं म्हणजे मग पांढरं शुभ्र राहतं असंच मस्त. आता आपण ना बारीक बारीक तुकडे करून टाकूया त्याच्यात असं. असं आहे ना, ते पिळून घ्यायचे. चल, एवढे काजू घेतल्यात आणि एवढे बदाम घेतल्यात, एक मूठभर मूठभर नाही का. तर ते कापून घेऊयात आपण आता हे. हं.
हे ना कापून घेतलं, आता आपण करून घेऊयात. आता दोन तीन चमचे ना तूप टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. त्यात ना हे बदाम टाकून घेऊयात आपण आणि काजू पण टाकून घ्या दोन्ही सोबत. लालसर कलर आला ना की टाकून देऊयात आपण त्याच्यात. ते खीस बनवलं नाही का. यात आहे ना आपण साखर टाकून घेऊयात. साखर आपल्या आवडीनुसार टाकून घेऊयात नाही का, जेवढी पाहिजे तेवढी आपल्याला. मी पण मला जेवढी पाहिजे तेवढी चार पाच चमचे टाकून घेते नाही का. बारीक करून घ्यायचा, जास्त वेळ लागत नाही ह्याला. ह्याला थोडंसं झाकून ठेवूयात आपण. थोडीशी मलाई होती ना आपल्याकडं, साई थोडीशी ठेवलेली, ते टाकून घेतली ह्याच्यात मी एक चमचाभर नाही का. जास्त असेल तरी टाकली तरी चालते, माझ्याकडे होती तेवढीच टाकली मी नाही का.
थोडंसं झाकून ठेवूयात, वाफेवर शिजवून घेऊयात आपण ह्याला. ह्याला आहे ना झाकून ठेवूयात, त्याच्यात दूध वगैरे काय नाही टाकायचं, असंच वाफेवर शिजवून घ्यायचं. हे रताळ्याचा हलवा कसा वाटला सांगा मला तुम्ही, कसा झालाय ते. चवीला तर खूप छान झालाय, कारण ह्याच्यात विलायची टाकली नाही मी, उपासाचं आहे म्हणून. पण दिसायला तर छान दिसत, चवीला पण छान होतं असं केल्यावर. करून बघा तुम्ही एकदा. हे आता तुम्ही दूध टाकून पण खाऊ शकता ह्याच्यात, मस्त नाही का. आणि असंच पण खाऊ शकतो. ह्यात ना आपण काढून घेऊयात आता.
हम्म.
ते आपला रताळ्याचा हलवा कसा झालाय कमेंट करून सांगा मला, छान झालाय का.